नमस्कार, मी श्रुतिका चंद्रकांत नलवडे, तालुका कृषी अधिकारी राधानगरी. आता मी हा डेमो बनवलेला आहे मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळं. ह्याच्यामध्ये शेतकऱ्याला 20 बाय 20 बाय 3 ते 34 34 बाय 3पर्यंत विविध आकारमानाचे आपल्याला शेततळे खुदाई करता येतात. ह्याच्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त 75,000 रुपये अनुदान आपल्याला शेतकऱ्यांना दिलं जातं. त्यासाठी फक्त शेतकऱ्याच्या नावावरती 1 एकर म्हणजे 0.40 हेक्टर जमीन असणे आपल्याला आवश्यक आहे. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं मी आवाहन करेन. आणि ज्या शेतकऱ्यांना पाण्याची सोय नाही आहे, म्हणजे ज्यांना पावसाचा खंड पडतो किंवा उन्हाळ्यामध्ये आपल्याला पाण्याची गरज लागते, त्यावेळेस आपल्याला पाण्याची गरज, आपल्या शेतीच्या पाण्याची गरज आपण या शेततळ्यामार्फत पूर्ण करू शकतो. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी बाबा ज्यांच्या तिथं पाण्याची सोय नाही आहे त्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं मी आवाहन करते. राधानगरी तालुक्यामध्ये आतापर्यंत 50 एक शेततळी आपली झालेली आहेत, या योजनेच्या अंतर्गत आपली झालेली आहेत. आणि त्याचबरोबर आपण आता हा कागद टाकलेला आहे, काळा कागद, आपण प्लास्टिक अस्तरीकरणासाठी देखील आपण शेतकऱ्यांना अनुदान देतो. ते पण जास्तीत जास्त 75,000 रुपये अनुदान आपण शेतकऱ्यांना देतो.